आतापर्यंत मराठा आंदोलन केवळ शिवसेना भाजप महायुतीच्या शिंदे फडणवीस सरकारमधल्या नेत्यांना जाब विचारा आंदोलन होतं, परंतु आता मराठा आंदोलकांनी शरद पवारांना देखील जाब विचारायला सुरुवात केली आहे. त्यानंतर पवारांना आता सर्वपक्षीय बैठकीची उपरती झाली आहे. ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, त्यावेळी पवारांच्याच सुप्त सूचनेनुसार विरोधकांनी त्या सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार घातला होता. त्यावेळी त्यांनी ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं का नाही यावर मूग गिळून गप्प बसणं पसंत केलं होतं. परंतु आता मराठा समाजातल्या काही घटकांनी खुद्द पवारांनाच जाब विचारायला सुरुवात केली. काल कुर्डुवाडी बार्शी रस्त्यावर मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली. रमेश केरे पाटलांनी पवारांच्या पुण्यातल्या एक मोदी बाग निवासस्थानासमोर आंदोलन केलं. त्यामुळे आता मराठा आंदोलन आपल्यालाही जाब विचारायला लागलेत हे लक्षात घेऊन पवारांनी चतुराईनं मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण हा विषय सर्वपक्षीय बैठकीवर ढकललाय. रमेश केरे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर त्यांनी चर्चेसाठी घरात बोलावलं. त्यानंतर पवारांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी आणि त्या बैठकीला मनोज जरांगे आणि ओबीसींच्या नेत्यांनाही बोलवावं अशी सूचना केली. मात्र काही मराठी माध्यमांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात बुजुर्ग आणि जाणते नेते म्हणून ख्याती असलेल्या sharad pawar यांनी पहिले ठोस पाऊल टाकलं आणि मराठा ओबीसी आरक्षणावरून निर्माण झालेला तिढा सोडवण्यासाठी राज्यातील सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन पवारांनी केलं. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, या बैठकीला मराठा आंदोलक manoj jarange आणि ओबीसी नेत्यांना बोलवावं असा सल्ला शरद पवारांनी दिलाय, असं पवारांच्या भूमिकेचे शाब्दिक डेकोरेशन मराठी माध्यमांनी केलंय. प्रत्यक्षात मराठा आंदोलकांनी थेट पवारांना जाब विचारायला सुरुवात केल्यानंतरच पवारांनी सावध भूमिका घेत चतुराईनं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याचा विषय सर्वपक्षीय बैठकीवर ढकललाय. ही यातली वस्तुस्थिती समोर आली आहे. या सगळ्या प्रकरणावर sharad pawar काय म्हणाले ते बघूया. ते म्हणतात, माझ्या मते आज महाराष्ट्राचे सामाजिक वातावरण व्यवस्थित ठेवण्याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे. दोन समाजामध्ये कटुता निर्माण होणार नाही या दृष्टीनं पावलं टाकली पाहिजेत. आज वेळीच काळजी घेतली नाही तर काय होईल हे सांगता येणार नाही. मी पर्याय सुचवलाय की माझी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी याबाबत चर्चा झाली आहे. आता तुमच्या मार्फत असं सुचवू इच्छितो की मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, त्यांनी योग्य वाटतील त्या लोकांना बोलवावं. आम्ही विरोधी पक्ष म्हणून बैठकीला हजर राहू.
आमची भूमिका सहकार्याचीच राहील. मुख्यमंत्री याबाबतची बैठक बोलवतील, त्यांना महत्वाच्या वाटणाऱ्या पक्षांच्या प्रमुखांना बोलवावं. त्याशिवाय हा प्रश्न मांडण्याबाबत प्रकर्षांनी ज्यांनी कष्ट घेतले त्या manoj jarange यांनाही बैठकीला निमंत्रित करावं. दुसरा मुद्दा म्हणजे ओबीसी आरक्षणाचं त्यांचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील त्यांनाही बैठकीला निमंत्रित करावं. त्या संयुक्त बैठकीत आपण चर्चा करू, यामधून मार्ग काढण्याची भूमिका घ्यावी असं पवार म्हणतात. यामध्ये एक अडचण येण्याची शक्यता आहे की आज 50% पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही असा निर्णय न्यायव्यवस्थेनं घेतलाय. या निर्णयाची अडचण आली तर महाराष्ट्रातील सगळ्यांनी मिळून केंद्र सरकारमध्ये आग्रहाची भूमिका मांडावी. तमिळनाडूमध्ये यापूर्वी 76% आरक्षण दिलं होतं, तो निर्णय न्यायालयात टिकवला होता. त्यानंतर 50% पेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असंच निकाल देण्यात आले होते. त्यासाठी हे धोरण बदलायचं असेल आणि 50% पेक्षा जास्त आरक्षण द्यायचं असेल हा अधिकार केंद्र सरकारकडे आहे. महाराष्ट्रातील घटक याबाबत कुठल्याही प्रकारची राजकीय मतभेद न करता केंद्र सरकारनं यामध्ये पुढाकार घेतल्यास आमचं पूर्ण सहकार्य असेल. या पद्धतीनं आपण प्रयत्न करून यामधून मार्ग काढू असं sharad pawar म्हणतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.